जैन बोर्डिंग मध्ये आलेला आहात नेमकं काय चर्चा केली आहे कुठला इफेक्ट काल म्हणजे काल म्हणजे देवेंद्रची मी जी काय भेट घेतली ती सातत्यानं तुम्ही पाहिलं असेल की दर चार पाच दिवसानंतर आठवड्यात मी त्यांना भेटत असतो पुण्याचे विषय आहेत राजकीय विषय आहेत संघटनात्मक विषय आहेत निवडणुका आलेल्या आहेत त्यामुळं काल मान्य देवेंद्रजींच्या संदर्भात हा कुठलाही विषय काल झालेला नाही काही आपल्यातल्या लोकांनी हे चालवलं की मी हा विषय तिथं घेऊन गेलो किंवा साय किंवा जे राजकारण चाललं ते अजिबात नाही पण जैन बोर्डिंगच्या विषयात मान्य देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे मान्य देवेंद्रजींचं माझं सातत्यानं त्यांच्या अनेक सूचना गेल्या काही दिवसामध्ये या विषयात येत आहेत आणि म्हणून या विषयाला एक आज मला असं वाटतं की काही निर्णय पुढच्या काळात होणं अपेक्षित असेल तर एक या शहराचा खासदार म्हणून या शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका महत्त्वाची याच्यामध्ये काय या असावी याबाबत जेव्हा विषय झाला मी माझ्या जैन धर्मीयाच्या सर्व बांधवांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की राजकीयदृष्ट्या आरोप प्रत्यारोप खूप झाले काही लोकांनी या विषयाचा आधार घेऊन व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका केली पण माझ्या जैन बांधवांनी एकही दिवस एकदाही कधी माझं नाव या विषयात घेतलं नाही मान्य राजू शेट्टी साहेब या जैन समाजाचे येतात आणि त्यामुळे त्यांनी ही शंका उपस्थित केली होती की कदाचित मी पार्टनरशिप असलेल्या विकसकांनी हा जैन बोर्डिंगचा व्यवहार केलाय पण ज्या वेळेला <laughs> मी स्पष्टपणे माझे कागदोपत्री आणि सगळे पुरावे सादर केल्यानंतर पुढे कुठेही असा विषय जैन समाजात ना आला नाही परंतु याचा एक वेगळा गैरफायदा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःचं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी काही मंडळींनी सातत्यानं चालवलं <laughs> मागच्या दोन दिवसापूर्वी जैन धर्मियांचे जे, जे गुरुदेव आहेत जे आज इथे या विषयासाठी स्वतःहून बस ते बसलेले आहेत त्यांचं शांततेमध्ये आंदोलन चालू आहे त्यांनी एक आव्हान केलं मला की आप पुणे के जनप्रतिनिधी हो पुणे के आप राजा हो हमारे जैन समाज को आपकी सहायता चाहिए और मेरी आपसे आपण आहे की आप या आई आपण इथं या आणि आमच्यासाठी उभे राहा ज्या वेळेला एखाद्या समाजाचे धर्माचे जे गुरु असतात साधू असतात त्याचा त्यांचा आदर त्यांचा सन्मान हा कुठल्याही समाजाचा कुठल्या धर्मीय माणूस हा करतो आणि त्यांनी इथं मला प्रेमानं बोलवलं त्यानंतर आमच्या जैन समाजाची जी शिष्टमंडळ आहेत ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली त्यातल्या सगळ्यांशी माझं मागच्या दोन तीन दिवसात व्यक्तिगत स्वरूपात त्यांचा सुद्धा संपर्क होता त्यांनी सुद्धा सांगितलं की गुरुदेवांनी आपल्याला बोलवलंय आपण दर्शनाला या म्हणजे थोडं काय जे राहिलंय तो पडदा क्लिअर होईल तुमच्याबद्दल समाजाची स्पष्ट भावना आहे याच्यामध्ये कागदपत्र पाहिल्यानंतर तुमचा कुठंही सहभाग नाही हे समाजाला माहिती आणि आपणही पाहिलं असं असे अनेक व्हिडिओज अनेक स्टेटमेंट जैन समाजाच्या माध्यमातून झाली आजही दुपारी मान्य गुरुदेवजींच्या आदेशानं जैन समाजाचं एक शिष्टमंडळ म्हणजे कुमारजी मला वाटतं त्याच्यामध्ये आपण आणि आपले काही सहकारी त्या ठिकाणी भेटायला आले आणि आज गुरुदेवजी आहेत आपण भेटायला या या विषयावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत उभे राहा आम्हाला सहकार्य करा अशी एक भावना त्यांनी व्यक्त केल्यानंतर ताबडतोब त्यांच्यासोबत लगेचच मागे मागे मी या ठिकाणी आलो मान्य गुरुदेवजींनी जी अपेक्षा व्यक्त केली पहिली तर मी भूमिका माझी ही मांडली जर मी याच्यामध्ये कुठं माझा सहभाग असता माझ्या ओळखीची माणसं नाही आहेत का तर आहेत पण प्रत्यक्ष या सगळ्या विषयात माझा कुठेही सहभाग नाही हे निश्चित आहे आणि मी ते पुराव्यांशी सादर केलं आहे आणि मग इथं येताना जर माझा त्याच्यामध्ये काही सहभाग असता तर मी इथं येताना शंभर वेळा विचार केला असता आलो नसतो पण समाजाची भावना स्पष्ट आहे निर्मळ आहे स्वच्छ आहे आणि माझ्याही या विषयातली भूमिका स्पष्ट आहे आणि म्हणून आज मी इथं आल्यानंतर पहिली ती भूमिका मांडली आणि गुरुदेवजी लो जे आहे त्यांनी या ठिकाणी सांगितलं की लवकरात लवकर हा विषय संपला पाहिजे हा व्यवहार रद्द होण्यासाठी म्हणून तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे आणि त्यामुळं समाजाच्या भावना लक्षात घेऊन याच्यामध्ये आता स्वतःहून पुढे जाऊन या विषयात मी आश्वस्त केलं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा विषय कसा संपेल यासाठी मी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत उभा आहे कुठली व्यवस्था कुठलाही विषय असेल तर त्याच्यामध्ये कुठंही निष्पक्षपणे मी याच्यात माझी भूमिका घेईन आणि या विषयाला तुमच्यासोबत उभा राहून हा विषय कसा सोडवता येईल यासाठी मी आपल्यासोबत आहे आणि म्हणून मी आज त्यांना या ठिकाणी भेटायला आलो लवकरात लवकर या विषयात मार्ग निघेल जैन समाज आमचा जैन बांधवांना अपेक्षित असल्या पद्धतीनं अशा पद्धतीनंच याच्यातनं शंभर टक्के मार्ग निघेल अशी मी या ठिकाणी सगळ्यांना मी आश्वस्त केलं आहे आणि मी त्यानिमित्तानं त्यासाठी जैन बांधवांच्या सोब सोबत यासाठी प्रयत्न